अरे मानसी कुडगीन काय नाही कारती ए मानसी काय होय बाबा काय चालले काय नाही काय आपण ना कसे आई तू मस्त मस्त एकदम भारी भारी इथं इकडे बसला चला आत मध्ये जाऊ मी तुला चहा करते मस्त पिक चहा चला पावण ते बाहेर गेलेत बरं चला मी तुम्हाला चहा आणते हे घ्या पाणी पाहुणे गुढ लावतो ह पावण गुढ लावली ते सामान ते आणायला गेलेत

पण मी दिलं त्यांना हाकडून बर बाबा सारक सारक तो, ते सारखं सारखं मागच्याच महिन्यात आले होते ह्या गरज होती का त्यांना किराणा सामान घेऊन जात हे करता खाण्यापिण्याचं हे करता झाड घालता सगळ्या घरात इकडं तिकडं सगळं ते घाण त्यांची घेऊन आलेली सगळीच काढून ठेवताना कोण आहे तिकडे ना पोराकड मग आता तुम्ही पण घ्या बरं त्यांचीच बाजू माझी कोणच बाजू घेत नाही हे घेत नाही तुम्ही घेत वळण काय आपण कसं वळण लावलं होतं ती बोलती काय मग तू त्याला सांभाळायचीच नाही का नाही सांभाळायचंय मला त्याला तसे आम्ही सेपरेट राहतो आता इकडं सेपरेट राहिला काय त्याला दुसरं पोरग आहे काय राहतात ते त्यांचं त्यांचं करतात ते आता गेले का निघून गेले ते निघून मग असे थाकलून दिले ऐक ना तुझ्या भावाने जर आमच्या संगत असं केलं तुझ्या भाऊजीने असं केलं तर चांगलंच बघन दादाकड मग तुझ्याकडे कोण बघायचं आता आता जर ही गोष्ट तुझ्या नवऱ्याला कळाली तर त्यांना कोण सांगणार आहे कोण सांगणार आहे म्हणजे तिच्या आई बाप सांगायच नाही मी सांगेन ते खोट बोलत आहे म्हणून काय पोरगी बाबा आता एक आपलं डोकं उडेल अरे काय शिकवलं सोन्यासारखे आई बाप त्याला एकच येत का त्याला कधी आई बाप येत काय असं कोणाचं बघून ऐकून असं नको वागू तुला कोणी शिकवलं पप्पा तुम्ही काही फक्त माझी बाजू घेणार आहे का अग तुझ्या बाजूला आग पण आता ते मात्र मात्र सांभाळून कोण तू याचा विचार नाही केला का असं नाही करायचं कर महिना वळून तिथे येत असत आज तू लोकांच्या परत सांगत तसं करशील तुझ्या भावाने सेम आमच्या संगत तसं केलं भाऊ भाऊ जर कळालं तुला जर घराच्या बाहेर काढ ना तर आपली दात कडेच बंद होऊन जाईल मग आता काय करू मी काय करू माझी मी त्यांना परत बोलू का मग आता परत बोलायला आता जर पाहून आले ही गोष्ट कळाली येता दाखल मग काय करशील तू ते म्हणले तुला घराच्या बाहेर काढते आणलं म्हणून नाही ते सगळं सामान आणायला गेले होते मिठाई बिठाई त्यांना खाऊ घालायची होती लाज वाटायला बाई तुला थोडीफार थोबाडीच की सॉरी बाबा तू आता पटत तुला पटत नाही म्हणजे काय तू कोण लागून आणि आम्हाला आल्यावर गे नका बर अग पुरीच लग्न झालं ना लग्नाच्या आधी आई बाप तुझे असतात आणि लग्न झाले सासरेच आई बाप असतात कळालं का त्यांना जीव लावायचा त्यांचं औषध पाणी करायचं त्यांची सेवा करायची हेच तुमचे मुलं बघणार आणि तसंच तुमचे मुलं तुमच्या संग वागणार तुम्ही असे वागणार तुमचे मुलं अशीच वागणार तुमच्या संग असंच चालून द्यायचं का समाजात नाही आपल्यापासून चांगली सुरुवात करायची आता जर झालं ते झालं झालं ते झालं नाही आता गोंधळ होणार आहे बघतो नाही आता काय करू आता जर त्याला माहीत झालं ना तर मला तर घामच फुटलाय काय सोपं आहे काय काय बाय बाय बाप घाम फुटलाय बापाला बाई असं नाव नको सॉरी पप्पा मी नाही काढणार असं काही परत आता काय करू मी अगं गावातला बाप करतोय आणि त्याच्या घरातली अशी करतील लोकांना कळालं तर काय होईल आमच्या नावाच बरोबर आहे मी केलं के का तू कोणी शिकवल आहे आमचे तर शिकवण नाही बघते टीव्ही बघते ना टीव्ही वाटवमुळे आणि टीव्ही मुळे हा है का मला तर मला धडधड व्हायला लागली टीव्हीतला बघून तो त्यांच्यावर अत्याचार केला म्हणलं काय बोलाव तुला पहिले तर आपण टीव्हीत खरं असतं का नाही मग पण ते किती भारी असत सगळं असं नसत भारी ते फक्त दाखवते दोन पैसे कमवल तर काय खरं असतं पण ते खरं माझ्या आयुष्यात घडत टीव्हीतल्या पाहुणे स्वभाव इतकं तडकिले बरं तर बरं नाही एखाद्या विषयाला इला रिपीट करायला पाहिजे नाही तुला आता आणि जर आपल्याकडे आवराजून त्याचे आई बाप आले म्हणून पळत गेलाय मिठा आणायसाठी मी काय पाचका करून ठेवलाय बरे आजच हा बाई आपण कशाला आलो काय माहिती आता त्यांना भेटल्याशिवाय जाता येणार नाही पाहुण्याला आलो म्हणजे नाही आम्ही येणार नाही असं करणार असेल आम्ही नाही येणार ग बाई परत नाही करणार मी परत परत नाही करणार ना आम्ही कसं तरी आता निपरायचो पाहुण्याला फोन हो बाबा घरी त्यांना

बाबा राम, <laughs> राम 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 कधी आले हा मला येऊन बरच झाला दहा पंधरा मिनिट झाले हा हा काय चाललंय काय निवांत का सुट्टी हा सुट्टी होती आणि राय बाबा येणार होते हा का आले नाही मग अजून कस काय आले नाही काय मी ते दहा मिनटे ते पाच मिनिटात येतो हा का मस्तीला आले मग आले नाही का ते हा नाही नाही आले ते असं काय बोलते तू नाही आले म्हणते ना ती घाबरली का, का तू काय झालं नाही घाबरले काय नाही जरा खवळ मी जरा काम चांगला करीत पुशीत जा हे करीत जाय आलं पाहिजे नवरा कामाला जातो तू काय घरी बसून राहते टीव्ही बघते नाही आले खरच ते नाही म्हणजे पुढू का हा आता मला रस्त्यात भेटले ते तू त्या लाज घराच्या बाहेर हाकलून दिला ना हा लाज वाटली पाहिजे तुला तुझ्या आई बापाला का म्हणजे बाहेर काढलं तू कस काय हात घेतलं म्हणजे माझे पप्पा येतात तुम्ही कसं असं कसं म्हणू शकतो कोणी माझे पप्पाच येत ना या ती तो तो ते ह्या पेक्षा नव्हती बरं का असं शिकवलं हो तिला तीच सांगत होतो आम्ही समजून जाव आतापर्यंत तिला नको नको ते थोबड मी आता माहिती का त्यांनी तिला टीव्हीत बघून केले म्हणते टीव्ही बघून टीव्हीच फोडतो आधी टीव्ही फोडून टाका तुम्ही ठेवू नका आधी सांगितलंय तिला तुमची नाही चुकी बरं का खरंच हे टीव्ही बघून आमचे संस्कार असे नाही हो जावे नाही आम्ही तुमचे पाय धरतो मी शेतो नाही पण आमची लहान तुम्ही माझ्या जरी माझी पोरगी ना तरी पण आम्ही नाही सहन करणार असलं हरण मारून नाही जमणार आम्हाला नाही खपत मला माहिती तुम्ही एवढे भारी येत तुमचा स्वभाव चांगला आहे आम्हाला सहनच नाही होणार लाज वाटेल बघ थोडीफार ते काय दार तुझ्या दारात म्हणजे त्यातल्या का दारात आलते ना तुझ्या दारात येऊन बसले ते का तू कमी ती तुझं घर आहे पण त्यांचं आधी आहे नंतर तुझं आहे तू कमी आणते घरात मग त्याचे आई बाबा कसे आबाळ्या गाबळा तो वापस जात होता काही मला खोट बोलली म्हणे टाकते नाश्ता करते आणि हाकलून दिलं का चुकलं माझ मी नाही करणार परत असं काही बाबा तुम्ही सांगा ना मी नाही करणार काय करणार तू तिची मान खाली गेली ना आता ते काय बोलणार आई बाप पुढे ते बिचारे कष्ट होत शेती करते ते आबा राहत मग त्याला ते रावा शेतकऱ्याचं राणी म्हणत असे काय तू आहे तुला काय तुम्ही शिकत राहता बाप की त्यांची त्याला म्हणलं चला घरी ते म्हण नाही म्हणी अपमान केला म्हणे आमच्या सुनाने यायला तयार नाही तिने सुद्धा वाईट झाले तुझ्या मुळे कुठं ते रस्त्याने भेटले आणलेत मी आम्ही जाऊन आणतो आम्ही पाया पडत त्यांचे आम्ही ऐकणार ते कुठे इधर कोपऱ्याचा असतील ना बर तुम्ही येता का मग तुम्ही एक काम करा पाच मिनिटं तर घेऊन फक्त आमचे आमची आम्ही माफी मागतो मागवतो परत आजकाल परत करायचं नाही बर का तसं करायचं सॉरी बोल बाबाचे पाय पड सॉरी गुड हा बाबाच्या आईच्या पाय पडायचं त्यांना आई बाबा म्हणायचं आणि चांगले संस्कार दिलेच आम्ही तुला त्यांना चांगली वागणूक द्यायची कळालं का ऐका मामी जाऊ द्या या या पाहून बस बस आई बस खाली बस या दादा बस बसा ना तिने काय केलं माहिती तिने ही सगळे का आणि कशी केली माहिती तुम्हाला हे रुटील जात बरं टी व्ही घरात आणि टीव्हीतले मालिका बघून असे उद्योग आम्हाला जाऊन द्या माफ करा एवढ्या टायम वाईट नाही खरंच चुकलं माफ करा मला आई खरंच चुकलं माझ मी खरंच परत नाही करणार असं काही मला आईने बाबानी सांगितलं कळली तिची चूक आमची पोरगी म्हणून का मला काय तिला काय वाटत हा नाही धरून मग मी हात उचलला होता पण नाही हात टाकला हो ही कोणची पद्धत असली आपण आपण राहते तर आम करतो तू शेतकरी माणूस कसा तू माहिती गोष्टीला आम्ही भी घालत नाही बरं का आमचा संसार असे नाही पण तीन टीव्ही बघून केले एवढ्या माफ करा तिला हात जोडून ऐंशी टक्के पोरीच नाम नाही टीव्ही निवडलेलं आहे तुम्हाला सिरियली बघू बघू नाही काय ना बर जा पाय धुऊन घ्या बाबा जा जा पिशवी घेऊन जा मम्मी जा पेशवा <laughs> आई चला ना अरे एकूण तर एकच फॉर काय रे मला आणि तुम्ही इकडे राहता शिटी मध्ये मला दुःख नाहीये उलट मला आनंद आहे गिरी तर काय जीवार तुम्ही गिरी तर काय ज्वर तुम्हाला जाण्या दुने कुठून येते इकता का तुम्ही त्यांच्या शेतातून थोडीफार लाज वाटली पाहिजे ना तिथे जायचं बाबासाहेबांनी घरून दाण्याची पोती घेऊन यायची इकडे यायचं इकडे खायचं दाबत राहायचं का तर बाबा आई बाबा बोलून सांगायचं काहीच कमीत नाही जाऊ द्या लहान आणखी चुकलं लहान आहे लहान असले तर तेवढं बरं कळत बोलायचं माझा एक मार्ग

ढकलून दिलं ढकलून तुम्हाला ऐकत नव्हती काय दोन आला माझ्या नवरीन मारलंय तिला त्यांना अजिबात खपत नाही ती गावातला निवाडा करते आणि त्यांचीच लेख अशी म्हणलं त्यांचं नाव नाही खाली व्हायचं हे असलं त्यांना चालतच नाही जसं आपण आपल्या आई बाप्पा जीव लागून तर सास सासऱ्याला जीव लावा लागतो माहिती का पप्पा आता पास आज जर तो आज जर गेले त्याला घेऊन तर काय करशील इसे आमच्या दारात थोबड घेऊन कदमा नवरा नांदीत नाही चुकी प्रत्येक ठिकाणी सगळ्या सासरी नसती किंवा नावडीची नसती आपण काय मारतो याच्यावर अवलंबून असतं आपण कसं वागतो ना ही मेन महत्वाची गोष्ट असती माहिती का आणि जाऊ ती टीव्ही पहिली बंद करा करायला बंद नाही जाऊ द्या प्रत्येक आई बापान यायचं बाळा ते फक्त त्याच्या पुरतच मर्यादित मध्ये ठेव हाय ठीक आहे बघायची की बघ पण ते हित नको घेऊ माझं एवढं तुला सांगणार बघायचं तू बिंदास बघ तात्या अहो अक्कल पाहिजे ते ना तेवढी आपले आई बाप कसे राहते आपले भाऊ भाऊजे आपल्या बापाला कसे जीव लावते मग आपण नवऱ्याच्या बापाला जीव लावला गोष्टीची गरजच नाही जगात लावला पाहिजे सगळं आम्हाला मला दाल करते काय करता तुम्ही मग बसा नोकरी व्हा रिटेल करीत मी सांगतो त्याला ही काल जाण ऐकून आहे ना माझी तत्च्या आग मस्ताका गेली झाप्या तोंड घेऊन त्या दिवशी त्याच्यासाठी मी दोन एकर जमीन घेऊन ठेवली सांगितलं काय दोन एकर जमीन नाही घ्यायची कोण मी सांगतो मी त्याचा आवाज हो तोंडावर हो सांगतो तुम्ही तुमच्या सा जागा जरा कपडे उपडे बांधला तुम्ही मला लेखीनी साडी लेखी साडी घेतली मारा तुम्ही तसेच तुम्हाला कळत नाही का चांगलं चुंगलं राहायचं चा, काय करायचं जमिनी घेऊन काय जायची काय कुठून घेऊ किती चांगले कपडे घातले शेतीत काम शेतीत काम शेतीत काम करायची वेळेस शेतीतलेच कपडे घालायचे इकडे तिची बी चुकी नाही थोडीफार तुम्ही समजून घ्यायला पाहिजे ना शेतीत आले तुम्ही तर चांगले कपडे घालून आले तर म्हणते ना बाई सुप आहे म्हणून काय झालं कामाला गेलो होतो शेतात आणि ही म्हणली चला आपल्याला पोराला पोरगा लय वाण्यासारखं आहे तुमचं दुसरी ड्रेस होती ते दोन टाकलेली होती चल म्हणलं ह्याच ड्रेसवर मग तसंच आलो ते म्हणत नाही असं का तुम्ही शेतीच करा तुम्ही इधर आ तुम तुम चार दिवस तिकडं राहा चार दिवस तुम्ही बी थोडं सुधरा बरोबर आई बाबा तिकडं हो। किचन मध्ये जेवण वाढले जे चला जेवण करून घ्या पहिले चला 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 मामा आणि आम्ही जातो आता आम्हाला जाऊ पप्पा घ्या की तुम्ही पण जेवण करा खाऊ आपण पप्पा चुकलं माझ